नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी हेमंत प्रकाश राजमाने संकल्प कृती प्रगती या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण कसबे डिग्रजमधील पुन्हा एकदा जे अतिशय अभ्यासू शेतकरी आहेत श्री जयनुर कोठावळे यांच्या पुन्हा आता आपण मागच्या वर्षी लागणीमध्ये केलेल्या व्हिडिओनंतर आज त्यांचा खोडव्यामध्ये आपण व्हिडिओ करण्यासाठी आलेलो आहोत. व्हिडिओ यासाठी करायचा आहे की तिने जी लागणीचं जी जबरदस्त उत्पादन घेतलं त्याचंही आपण आता त्यांच्याकडून ऐकून घ्यायचं आहेच. आणि खोडव्याला सुद्धा तिने जी ट्रीटमेंट चालू केलेली आहे, मला वाटतंय लागण तुटून हा ऊस फक्त 5.5 महिन्याचा आहे, बरोबर आहे का? जानेवारी 15च्या दरम्यान मला वाटतं काय तर लागण तुमची 6, 5.5, 6 महिन्याची, 6 महिन्याचं हे खोडवा आहे.
6 महिने.
आज तर तुम्ही ही खोडवं बघितला, मी आता त्याच्या कांड्याही मोजलेल्या आहेत आणि ऊस बी पाहिलेला आहे. मग सरासरी कांड्यांची संख्या ही 13 ते 14 आहे आणि प्लस प्रत्येक बुडक्यात जर तुम्ही ऊस बघितला तर जवळजवळ 10पासून 15पर्यंत ऊसांची संख्या प्रत्येक बुडक्यात आहे. म्हणजे जे आपलं आवरेसाठीचा जो विषय असतो, जे गुणसूत्र आहे पिकाच्या उत्पादन, ह्या ऊस उत्पादनाचं जे टनेचं गुणसूत्र आहे, पहिलं गुणसूत्रामध्ये काय येतं, एकरी ऊसांची संख्या पाहिजे. दुसरा टप्पा आहे ऊसाला लांबी पाहिजे. तिसरा टप्पा आहे ऊसाला कांड्याला जाडी पाहिजे आणि चौथा टप्पा आहे ऊसाला कांड्यांची संख्या पाहिजे. हे गुणोत्तरवर मागच्या लागणीला सुद्धा आपण काम केलं आणि त्या गुणोत्तराप्रमाणे तुमचं ॲव्हरेज, आता तुम्ही नंतर सांगा ते ॲव्हरेज काय पडलं आणि पहिला काय पडत होतं आणि जे आपण केलं त्यामुळे काय पडलं हे सांगा. आणि ते गुणोत्तरसुद्धा आपण खोडव्यामध्ये सुद्धा ते साधण्याचा प्रयत्न केला आहे आणि त्यानुसार आपण मला वाटते 2 खताचे डोस झालेले आहेत, बरोबर का? 2 खताचे डोस झाले म्हणजे ह्या 6 महिन्यामध्ये आपण 2 खताचे डोस टाकलेत, एक आळवणी झालेली आहे आणि 2 फवारण्या झालेल्या आहेत. ह्यामध्ये हे जे केलं आपण त्यामध्ये काय म्हणजे तुम्हाला काय बदल दिसला?
नमस्कार, मी कसबे डिग्रज गावचा रहिवासी आणि या कसबे डिग्रज हद्दीत मळीच्या रस्त्याला म्हणजे रघुनाथाचं जे काय श्री ब्रह्मनाळवाट आणि रघुनाथाचं मंदिर आहे, साधारण त्याच्यासमोर माझी जमीन आहे, काळी जमीन आहे आणि जवळपास एक 25 एक वर्ष मी शेती करतो आहे.
ब्रह्मणाळवाट क्षेत्र
तर क्षेत्र साधारण माझं आता हे वडिलोपार्जित जमीन आहे आणि 2.5 एकर क्षेत्र आहे, 100 आर. तर आम्ही भाऊ भाऊ दोघं मिळून शेती करतो आहे. जवळजवळ 25 एक वर्ष मी स्वतः शेती करतो आहे.
तर ह्या 25 वर्षातला हा माझा लागण आणि खोडवं, अर्थात आता आपण माझ्या खोडव्यात उभारलो आहे, हे पीक खोडव्याचं आहे आणि ह्याच्या आधी जी लागण हे दोन पिकाचा एक वेगळा अनुभव आहे मला, त्यासाठीची ही मुलाखत आहे. गेले 25 एक वर्षातला हा एक प्रगतीपथावरचा अनुभव आहे माझा. आणि 25 वर्षातली पारंपरिक शेती आणि शेजापाजारी काय करतायत किंवा त्यांचं शेतात काय त्याने आणून घातलं आहे ते त्या पद्धतीनं त्यांना विचारून किंवा ते काय करायला लागल्यात बघूनच आत्तापर्यंतची आमची शेती. फारसा असा डीपमधलं नॉलेज किंवा असं काय नाही. शिवाय ऊस असं पीक आहे की त्याला आपल्या सवडीनं काही करा ते खातंय, तुम्ही काय घातलंय त्या हिशोबानं ते तुम्हाला देऊन निघून जाते. पण चुकीच्या पद्धतीनं आजपर्यंतची शेती जी आम्ही केली त्यात जे नुकसान झालं त्याची पडताळणी बघितली तर ह्या लागण आणि खोळवा या दोन्ही पिकात आम्ही किती वर्ष झालं चुकीच्या मार्गानं निघालोय ह्याचं आम्हाला आत्ता दर्शन झालं. तर अर्थात मागच्या वेळा जी लागण आम्ही घेतली ह्याच्या आधीचं पीक आडसाली लागण जून महिन्यात मी ती लागण केली होती. तर हेमंत राजमाने साहेब माझ्याबरोबर आहेत, त्यांच्या सल्ल्यानुसार हा प्लॉट त्यांच्या निगराणीखाली होता आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली सुरुवातीपासून अगदी बियाणांची निवड आणि जमिनीची आवतं आणि सरी वगैरे सोडण्यापासूनचं बियाणाची निवड, त्यानंतर लागण करते वेळीचं रासायनिक डोस आणि त्यानंतरच्या 2 आळवण्या किंवा 2 फवारण्या जे काय त्यांच्या पद्धतीनं असेल अशा पद्धतीनं रसायनाचा वापर कमी करून आम्ही ती लागणीचं जवळजवळ 17-18 महिने मी ती लागण जोपासली. आणि ह्या 25 एक वर्षात सगळ्यात उच्चांकी मला त्याचं उत्पन्न मिळालं. साधारण मी वर्षाकाठी 60-65 हजार रुपये माहिती नसताना आजूबाजूला बघून एकमेकाला विचारून जे दुकानदार आपल्या गळ्यात मारेल, जे तो काय त्याच्या मनाला येईल ते त्यानं ते दिलंय ते आम्ही आणून घातलंय. परत आणि मनाचं समाधान नाही झालं की आणि त्याच्यासमोर जाऊन उभं राहायचं की मला काय बरं वाटलं ना बाबा, आपण परवा खतं टाकल्यात आणि काहीतरी काहीतरी केलंय, तू दिलास ते सगळं नेऊन घातलंय तरी बी काय मला बरं वाटेना, मग त्यांना आणि काहीतरी द्यायचं, हे नवीन आलंय हे नेऊन बघा, ह्याचे रिझल्ट भरपूर आहेत, ते अमुक भागात बरंचसं चालायला लागलं हे, आणि तिथले शेतकऱ्यांची बरीचशीच मागणी आहे, आपल्या भागात हे नवीनच आहे. ह्या लोकांनी हे सगळं पाठच करून ठेवलं दुकानदारांनी. त्यांच्याकडे बरेचसेच किट येत आहेत, नवीन नवीन फॉर्म्युले यायला लागल्यात. शेतकऱ्याला न गंडवणारा तो आळशी.
की त्याला ते शेतकऱ्याला गरजच आहे. हे आता वेगळं काय तर आलं आहे, हे एवढं मी नेऊन घातलं की मला थोडंसं आणि 2-4 कांड्या वाढल्या, माझं एक 5-7 टन 7-8-10 टन जरी वाढलं तर माझा वरचा महागाईमुळे जो अतोनात खर्च व्हायला लागला आहे, गड्या माणसाचं मजुरांचं जे काय सगळं दर वाढलेलं आहेत ते कुठंतरी मला त्याचं ते कुठंतरी वजाबाकी होईल अशा हिशोबानं भावनिक होऊन त्या माणसानं विश्वास ठेवून, त्या दुकानदारावर विश्वास ठेवून त्यानं जे दिल ते आणून घालायचं आणि परत त्याचं जर रिझल्टच नसतील तर तो काळ निघून गेला. आयुष्यात आपल्या मी एक 30 एक वर्ष जर शेती केली असं समजा, तर त्या 30 वर्षात मी काय 15 वेळा लागण नाही करणार. तुम्ही इन अँड ॲव्हरेज जर बघितला तर माझ्या 30 एक वर्षाच्या प्रवासात शेतीच्या वट्ट 10 वेळा मी लागण करणार आहे आणि त्याच्यातल्या 2-4 लागणी जर मी फसलो असेन, आपण म्हणतो शेतकरी म्हणतो औंधा लागण जरा बिघडलं हो, औंधा लागणी जरा फसले, पण ह्या फसला तुम्ही, पण ह्या परवडणाऱ्या गोष्टी आहेत का? हा काळ आहे तो 18, 20-20 महिन्याचा काळ आहे. एक लागणीचा प्रवास लागवड लागणीची केल्यापासूनचं लागण जाऊसपर्यंत 20 ते 22 महिन्याचा प्रवास आहे. हा प्रवास म्हणजे आपल्या आयुष्यातले 22 महिने आहेत शेतकऱ्याच्या, आणि आयुष्यातलं 22 महिने जाणं वाया जाणं म्हणजे उत्पन्नाला तुम्ही मुकला. तुमच्या आड अडचणी तर तुमच्या माथ्यावर आहेतच, त्या प्रापंचिक अडचणी आर्थिक विवंचना ही कोणालाच सुटलेली नाही. पण जर शेतीवर आधारित एखादं कुटुंब असेल तर तो माणूस जर लागवड करताना किंवा चुकीच्या पद्धतीनं शेती पिकवत असेल तर आणि तो त्यात जर नुकसानीत येत असेल तर त्याला न परवडणाऱ्या गोष्टी आहेत.
राणी करा.
मग का कर्जबाजारी होणार नाही शेतकरी हा कर्जबाजारी का होणार नाही? सगळ्यात आद्य कर्तव्य आपलं शेतकऱ्याचं काय आहे? एक ही कुठलंही पीक घेत असताना एक निसर्गाचा प्रकोप जर सोडला तर आपण कुठल्याही गोष्टीत कमी नाही पडायला पाहिजे आणि ते पीक आपल्या हातनं गेलं नाही पाहिजे, ही शपथ खाऊनच रानात यायचं. निसर्ग आपल्या हातात नाही आहे, पण ज्या वेळेला पीक उगवून वर येतंय जमिनीतनं तिथनं आपलं काम चालू होतंय, त्यावेळा मात्र विश्वासू लोकांच्यावर विश्वास ठेवून थोडासा अभ्यासू प्रवृत्तीनं त्यात उतरलं पाहिजे. आपण पूर्वी काय करत होतो, पूर्वी आपण किती खर्च करत होतो आणि काय हाताला लागत होतं आणि आता आपण किती खर्च करायला लागलोय आणि त्या मानानं आपल्याला आता काय मिळायला लागलंय, ह्याचा आपण जर भरून ओतून बघितलं तर आपल्याला नक्कीच त्या गोष्टीचं माहिती होईल. मी तर म्हणतोय एक 7-8-10 वर्षापूर्वी जर साहेब मला भेटले असते तर तुम्हाला सांगतो आज माझी परिस्थिती फार वेगळी असती. आज फक्त दुसरं पीक आहे, मला त्या गोष्टीची पण खंत आहे. मी माझ्याच घरची स्वतःची जनावर वगैरे काय नाही आहेत. मी ह्याच्या आधी विकत शेणखत घेऊन अखंड 2.5 एकर रान मी रंगवत होतो. मोठमोठ्या गोट्यांवरनी कुजलेलं शेत शेतकऱ्यांचं फिरून फिरून मी गोळा करून आणून इथं कुजलेलं शेणखत हातरून बघितलंय.
दोन दोन आवतं जादा करून बघितल्यात, सरी सोडल्या 4.25 4.5 4 फूट सरी सोडून मी बियाणं चांगलं चांगलं बघून बियाणं आणून मी लावलंय. पण बियाणं चांगलं कशाला म्हणतात, कुठला ऊस लावायचा नाही कुठला लावायचा, बियाणं निवडत असताना काय बघायचं असतंय फळात गेल्यावर हे लोकांना कळत नाही. लांबून बघायचं, 2-4 टोपणं उपसायची, नजरेला चांगलं दिसतंय, पण त्या बियाणाला पूर्वी काय ट्रीटमेंट दिल्या, रोगराईपासून किती त्याला अलिप्त ठेवलेलं आहे आणि त्याला पूर्वी काय पोटाला घातलंय, ॲक्च्युली तेच आपल्या रानात येत असतंय लशीनुसार किंवा त्या ऊसाच्या ह्याच्यानुसार. मग ते पूर्वी ज्या लोकांनी निगा केल्या किंवा बाकीचं त्याला रोगराई त्या ऊसाला कमी आहे असं बियाणं निवडून त्या टिपऱ्या वगैरे करून व्यवस्थित शास्त्रोक्त आपण लागणीला गड्या माणसांना पैसे देणारच आहोत, मजूर आपल्या बापाला चुकलेले नाही आहेत, बियाणाचे पैसे आपण भागणारच आहेत. तर आज रोजी एक माझी पूर्वीची पद्धत होती की फक्त आम्ही रासायनिक खतावर आपण शेती आणले पिकवली आत्तापर्यंत. आपल्याला ते स्प्रे किंवा आळवणी ह्या गोष्टी काही माहीत नव्हत्या. हे थोडंसं आम्हाला विचित्र वाटायचं, ऊसावर स्प्रे आणि ऊसाला आळवणी घालणं म्हणजे काय, हत्तीला हातातनं ताटातनं जेवायला वाढल्यासारखा प्रकार होतोय का, असं ते थोडं सुरुवातीला वाटायचं. पण ॲक्च्युली एका पोत्याची ताकद एका बाटलीत आणून ठेवलेली आहे. एवढे विज्ञान पुढे गेलं आहे की जवळजवळ द्रवरूप पदार्थातनी इतके घटक की शेतकऱ्यांना काही काही घटक माहीतच नाहीत, जे जमिनीत कधीही पोत्यातनं न येणारे घटक आहेत.
जे घटक आपण कधीही जमिनीतनं टाकत नाही.
पोत्यात तुम्हाला NPK तेवढं माहीत आहे, सूक्ष्म अन्नद्रव्य तेवढं माहीत आहे, सेकंडरी तेवढं माहीत आहे, किंवा सेंद्रिय एखादी बॅग चटणीसारखं वगैरे असं भगवतीसारखं काहीतरी येतंय, अशा काहीतरी एक 2-4 पोते असं कोलॅबरेशन करून ते खताचा डोस काढून शेतकऱ्याला दिला की त्याला पूर्णत्व आलं, ते टाकले की निवांत झाला. ॲक्च्युली त्यात काय दिलंय आणि अजून काय लागणार आहे ह्याला, त्याच्यातनं जवळजवळ 10 घटक जर ह्या ऊसाला लागत असतील टोटल, तर त्याच्यातले तुम्ही 5च टाकलेले असतात, बाकीचे 5 ह्याला मिळत नाहीत. त्याच्यामुळे हे तुम्ही जे दिलंय तेवढ्यावरच हे समाधानी असते. मग ॲक्च्युली कॅल्शियम नायट्रेटसारखे किंवा ॲसिडयुक्त बरेचसेच विटॅमिन्स आहेत, असे बरेचसेच दुर्मिळ घटक आहेत,
विटॅमिन्स, प्रोटीन्स, कार्बोहायड्रेट्स, एन्झाईम्स, जे खतरनाक म्हणजे जे पेशी विभाजनाला जे जबरदस्त काम करणारे जे हे आहेत घटक आहेत
करणारे घटक आहेत, ते पोत्यातनं येत नाहीत आणि पोत्यातनं आलेले फार कमी प्रमाणात असतात आणि जमिनीतनं विघटन होऊन मुळापर्यंत जाऊन त्याला ते पोचत नाही.
ते
हे तुम्ही काय करायचं, आम्ही काय केलं ह्या वेळेला खताची मात्रा थोडी कमी करून जे खतातनं लागतंय तेवढंच आम्ही खतं टाकल्यात आणि एक्स्ट्रा ऑर्डिनरी जे काय दुर्मिळ घटक आहेत त्याला आपल्याला जसं जीवनसत्वाची गरज आहे तसं त्याला बऱ्याचशा जीवनसत्वाची घटकांची गरज असते, ते आम्ही स्प्रेमधून पानातनं त्याला दिलेला आहे. आणि लहान असताना खोडवा असू दे किंवा लागण असू दे, लहान असताना आम्ही त्याला मुळातनं दिलेला आहे. 2 वेळा आळवण्या, 2 तिथं 3 वेळा स्प्रे. शेवटचा स्प्रे हा ड्रोननं केला आहे, कारण आत माणसं फिरायला यायला मजुरांना जमना, त्याच्यामुळे आम्ही सरळ ड्रोननं ते स्प्रे घेतला आहे. शेवटचा स्प्रे घेऊन मी बरोबर आज महिना झाला आहे. त्यावेळच्या ऊसाची परिस्थिती आणि आत्ताची फार फरक आहे. त्यावेळेला अगदी 4 कांडीवर ऊस होता, आता मी कट दाबून घेतलं त्याचे बरोबर 1 महिन्यानं. हा प्रकार सगळा फक्त त्या लिक्विडेशनचा आहे, त्याच्यातनं जे येणाऱ्या दुर्मिळ घटकांचा आहे आणि त्याची शेतकऱ्यांना सखोल माहिती घ्यायला पाहिजे. पहिला पूर्ण नुसता खतावर अवलंबून राहून आडवी तिडवी खतं टाकून शेती पिकणार नाही आहे. खतातनं जे काय मुलकाचे महाग झाले सगळे खतं आता ते आपल्या खिशाला न परवडणारे आहेत. मला अनेक सांगायचा मुद्दा की शेणखत घालून रसायन मनसोक्त रसायन वापरून मला जे ॲव्हरेज त्यावेळा भेटत होतं त्याच्यापेक्षा जास्त रसायन कमी करून शेणखत पूर्ण बंद करून पानात सेंद्रिय पण पूर्ण बंद करून त्याला लागणारं पानातनं आणि मुळातनं न खराब होता किंवा विघटन न होता जाग्यावर त्याला नेऊन स्प्रे पंपानं किंवा ड्रोननं दिल्यामुळं माझे पैसे पण वाचलेत आणि ॲव्हरेज पण वाढलं.
सेंद्रिय पूर्ण बंद करू, ॲव्हरेज पण वाढ.
मी प्रगतिशील शेतकरी नाही, पण मी प्रगती पथावरला शेतकरी नक्की आहे, हे मात्र नक्की. आणि मला शेतकऱ्यांना एवढंच सांगायचं आहे की बाजारात आलेले नवीन नवीन किट्स असतील किंवा आणि नवीन नवीन नावं बदलून जे काय असतील, आपल्याला कंटेंट्स वगैरे वाचून शेतकऱ्याला कळत नाही की ह्याच्यात कंटेंट्स लिहिलेले असतात वर, त्याच्यात आत वेगळंच असतंय किंवा जे वर लिहिल्यात कागदावर कंटेंट्स असत आहेत छपाईवर ते सगळेच आत आहेत का नाही तुम्हाला काय खाऊन कळणार आहे का? ते नाही कळणार. असा पटकन कोणावर विश्वास ठेवून काय करणं चुकीचं आहे. आता अनेक पद्धत आहे शेतीत की साधारण कुठे एक खातं घातलं जाते शेतकऱ्याचं की वर्षभराचा खर्च खतांचा असेल, औषधांचा असेल किंवा आहे कुठल्याही रासायनिक खताच्या दुकानात त्याचं खातं घातलं जातं आहे आणि त्याला अखंड ऊस जाऊसपर्यंतची त्या दुकानदाराची मदत तुम्हाला मिळेल असं त्या दुकानदाराकडनं भासवलं जातं आहे आणि वर्षभर तुम्हाला तो उधार सगळं पुरवत असतोय. ह्या आशेवर की बिल वगैरे ऊसाचं आल्यानंतर तुम्ही त्याचं एक रकमी भागवू शकाल किंवा आधीमध्ये तुम्ही त्याला मागेल तसं तुम्ही त्याला पोस्ट करताय. परंतु ज्यावेळा तुम्ही एखाद्या दुकानातनं उधार आणताय त्या दुकानदार तुम्हाला काय द्यायला लागला हे तुम्हाला विचारायचा अधिकार राहत नाही. पहिली गोष्ट, तुम्ही तिथं उधार न्यायला लागला, सखोल माहिती घ्यायला गेल्यावर तो तुम्हाला हाकलून देतोय, तुला काय करायचं आहे, मी दिलं तेवढं नेऊन टाक, मी सांगतोय तेवढं ऐकायचं.
हाही घाल जा, चांगला आहे,
हे सगळं आमच्या बाबतीत झालेलं आहे. उधार एखाद्या ठिकाणी व्यवहार करत असताना त्यानं पण स्कीममधनं आलेलं जुना स्टॉक असलेलं किंवा ज्याच्यात मार्जिन जास्त आहे, ज्या कंपनीचं त्याचं पर्सेंटेज जास्त आहे, त्याला दोन पैसे जास्त मिळणार आहेत, असंच पोतं औषध शेतकऱ्यांच्या गळ्यात घालणार.
ज्यात मार्जिन जास्त आहे. नाही ती
मग यातलं 10 आयटम असतात, त्याच्यातलं एक 4 आयटम ब्रँड द्यायचं, 5-6 आयटम आहेत ते बाकीचं सगळं त्याला अटॅच करून ते पोतं बांधायचं आणि त्याला ते उचलू लागायचं. हे बंद व्हायला पाहिजे. हे कधी बंद होणार आहे? तुमचे व्यवहार रोख असलं पाहिजेत, तुमच्या खिशात पैसे पाहिजेत. शेती करायची आहे ना, उधार करायची नाही शेती. ज्या तुम्ही रोख शेती करायला शिकाल, खिशात पैसे टाकून तुम्ही कुठल्याही मर्जीप्रमाणे तुमच्या दुकानात तुम्ही घुसू शकता. ह्या दुकानात तुम्हाला जायचं आहे किंवा हे दुकान नाही मला ह्या मागच्या वेळा बरं वाटलं नाही, किंवा एखादा माणूस तुम्ही शोधला तर हेमंत राजमाने साहेब आहेत माझ्याबरोबर, आमचे व्यवहार रोखीचे आहेत, मला त्यांनी 1 रुपयाची सवलत कधी दिलेली नाही. मी तुम्हाला आज त्यांच्या तोंडावर सांगतोय का, त्यांचे व्यवहारच तसं आहेत की त्यांना उधार हा त्यांच्या दुकानात प्रश्न विषयच नाही आहे.
नाही नाही बरोबर आहे, बरोबर.
उधार आणि उधारीची वही त्यांच्या दुकानात नाहीच आहे. सुरुवातीला मला ते अवघड वाटायला लागलं, आणि आपण ह्या माणसाची ट्रीटमेंट घेतला, आपण यांचं सगळे औषध घ्यायला लागलोय, आणि माणूस म्हणजे तिसरा दिवस उगवला की ह्याचा फोन असते, चौथा दिवस उगवूनच देत नाही पैशाला. पण ॲक्च्युली त्यांचं पण बरोबर आहे की ते छाती ठोक जसा प्रॉडक्ट त्यांनी मला दिला आहे तसे ते छाती ठोक तिसऱ्या दिवशी माझ्याकडे पैसे ठेवायला तयार नाहीत. ह्याचा अर्थ त्यांना त्या कामावर पण विश्वास आहे, त्यांनी दिलेल्या प्रॉडक्टवर, त्यांनी काम केलेल्या त्या परिस्थितीवर, त्यांनी जे काय उचलून दिलं त्याच्यावर त्याचा पूर्ण तो अभ्यास असल्याशिवाय माणूस एवढी सवलत कोणाला किंवा हे करत नाही. तर रोखीचा व्यवहार असल्यामुळं ह्यांना पण थोडासा हां
रोखीचा व्यवहार असल्यामुळं क्वालिटी देता येते, क्वालिटी देता येते, क्वांटिटी देता येते. खरंच त्या पिकाला त्या कृषी निविष्ठांची गरज आहे तेच प्रोडक्ट
आहे का, किंवा शिवाय मी उद्या रोखीनं व्यवहार केल्यामुळे मी साहेबांना मी विचारू शकतोय, मी तुमचं काय मला रिझल्ट आलेला नाही त्याला जबाबदार तुम्ही आहे, कारण मी सुरुवातीपासून तुमच्या सल्ल्यानुसार हे सगळं केलेलं आहे.
मला रिझल्ट का आले नाही?
त्यामुळे ह्या गोष्टी आहेत त्या फक्त रोखीच्या व्यवहारामुळेच होऊ शकतात. ज्या ठिकाणी तुम्ही उदार आणि भीडभाड असेल त्या ठिकाणी नाही.
आणि मला वाटते ऊसाला मला वाटते सरकार सुद्धा मदत करते आपल्याला, म्हणजे ऊस पिकाला पीक कर्ज मिळतं.
तुम्हाला पीक कर्ज आहे, शासकीय बँकेतनी तुम्हाला सवलती आहेत, पीक कर्ज देते.
मला वाटते युनियन बँक 1 लाखापर्यंत पीक कर्ज देतं, सोसायटी मला वाटते एकरी 60,000 रुपयेपर्यंत पीक कर्ज देतं.
पण हां मला कबूल आहे की एक रकमी पैसे शेतकरी इकडे तिकडे कुठं वापरतोय, अडचणी असतात, पण रानात अखंड 18 महिन्यात 20-22 वेळा खर्च असतोय. असं काय नाही 1 लाख रुपये घेऊन एकदाच शेतात यायला लागतंय आणि आजच पैसे घाला.
त्याच्या टप्प्याटप्प्यानं खर्च आहे, टप्प्याटप्प्यानं खर्च आहे.
तुम्ही हळूहळू त्याचे नियोजन करू शकता, थोडं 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 लागणार आहे, त्याची तरतूद करत जायचं आपल्याला.
मला वाटते 14-15 महिन्यात मला वाटते एक महिना म्हणजे शेवट आहे काम ऊस पिकाला.
हां, तर भरणीनंतरचा काळ आहे तो कमी खर्चाचा आहे, जास्त लॉंग टर्मवाला आहे, महिना 2-2 महिन्यामध्ये अंतर काय नसतंय. पण सुरुवातीचे 5-6 महिने जे आहेत त्या काही स्प्रे आहेत की ह्यांच्या सल्ल्यानं मी वापरल्यात. जवळजवळ 11-11, 12-12 प्रकारचे स्प्रे मी एका वन टाईम एकदा एक एकदा मारल्यात. औषध इतकं गाढं गाढं असं झालं होतं, स्प्रे घेतल्यानंतर फळात एक असा स्माईल यायचा की औषध मारणारा सुद्धा मारून जाऊन आला की त्याला ते पावसाचं पहिला पाऊस जो असतोय आणि त्याचं ते पाऊस झाल्यानंतर एक मातीचा सुगंध असतोय, असं त्या औषधांचा सुगंध यायचा. फिरताना रानात आम्हाला पण बरं वाटायचं, काय तर दिलंय पण ते चांगलं दिलंय. आणि ज्या ठिकाणी ते औषध मारलंय त्या दिवशीचे फोटो, आणि नंतर आम्ही 15-15 दिवस शेताकडे आलो नाही मुद्दाम. आम्ही भावाभावात कोणतरी एक जण जायचं आणि एक जण जायचं नाही का, ज्या दिवशी औषध मारलं 15 दिवसानं ज्यावेळी ते मी उभारीन त्यावेळा मला ते बरेचसेच फरक किंवा त्याची हाईट, त्याची काळोखी, पानाची रुंदी आणि कांड्यांची संख्या आम्ही दोऱ्याने गाठी मारून सुद्धा बघितल्यात. बऱ्याचशाच गोष्टींचं फार मोठं इम्प्रूव्हमेंट आहे आणि बराच फरक आहे त्या गोष्टीत. खर्चाचं म्हणाल,
मला वाटतं ह्यो स्प्रे करताना ह्या खोडव्याला त्यावेळी मला वाटतं 4 ते 5 कांड्या होत्या.
5 कांड्या कुठं तर असायच्या,
मला वाटते त्या आता स्प्रे होऊन मला वाटतं एक महिना झाला असेल, हा एक महिना 4 दिवस झाला असेल.
एक महिना 4 दिवस आले असतील वाटतं.
तर आज आपण पुन्हा ह्या एक महिन्यानं इथं आल्यानंतर पाहतोय की जिथं आपण 4 कांडी 5 कांडी मोजली होती तिथं आता जवळजवळ 13 कांड्या, म्हणजे एवढे फास्ट ग्रोथ, म्हणजे आश्चर्यकारकच अशी ग्रोथ इथं मिळते.
हां, तिथं 13 कांडी ऊस आहेत, 13 कांडी ग्रोथ आहे. आणि त्या स्प्रेमधून
आणि मला वाटते नुसती कांड्यांची संख्या नाही, तिथं कांड्यांना जाडी, लांबी ह्या सगळ्या गोष्टी मिळाल्यात.
हां
आता तुम्ही इथं ऊस बघू शकता, हे ऊस मला वाटते आता 6 महिन्याच्या ऊसाचं खोडवंच पीक आहे हे. आज आता ही कांडी आपण मगाशी मोजली तर मला वाटते 14 कांडी हा ऊस आपल्याला इथं मिळाला, बरोबर आहे का?
बरोबर बरोबर
म्हणजे 6.5 महिन्याच्या खोडव्याला सरसकट 12 to 15 एवढ्या कांड्याची संख्या आहे आणि प्रत्येक बुडक्यात जवळजवळ 12 ते 15 ऊस मोजलेत आपण.
बरोबर
म्हणजे आपण जे गुणोत्तर आहे हे तर चांगल्या पद्धतीनं जुळवायचा 100% प्रयत्न केला आणि ते जुळला आहे. आता मला फक्त एवढं थोडक्यात सांगा की तुम्ही लागण जी घेतली, ह्याच्या अगोदरची लागण पूर्ण आपल्या ट्रीटमेंट खाली घेतली, त्याचा एक आपण व्हिडिओ पण केला होता, म्हणजे ॲव्हरेज नंतरचा आपण व्हिडिओ राहून गेला, आता आपण ते हे करूया की तुम्ही जी लागणीला खर्च केला, खर्च तेवढाच झाला का जास्त झाला तुमचा?
जुळला जुळला बरोबर केला होता. हां बरं. ॲक्च्युली ज्यावेळा माहिती काय नव्हती त्यावेळेचे आमचे खर्च जवळजवळ 60-1 हजार रुपयेपर्यंतचे एकरा खर्च होते.
हां बर,
ते पण असं शेती चांगली पिकवून चांगलं उत्पन्न येण्यासाठी बरंचसं काहीतरी काहीतरी आणून ऐकून आणून घालायचं, आणून काहीतरी घालायचं, कोण काय सांगते ते आणून घालायचं, आपला खर्च कुठं निघाला आहे आणि आपण केलेल्या खर्चाचं आपल्याला काय मिळायला लागलं का नाही ह्याचं गुणोत्तर आपण कधी बघितलं नाही.
प्रयत्न केले, प्रयत्न चालूच होते. म्हणजे 60-65 हजार तुमचा खर्च होत होता आणि ॲव्हरेज काय जात होतं त्यावेळी
60,000 आम्ही खर्च करत होतो, पण आता फक्त आम्ही ॲव्हरेज त्यावेळा आम्ही जवळजवळ 60च्या वर मी कधीच गेलेलो नाही.
ह्या रानात?
माझं पाणी स्वतःचं असून मी 60च्या वर कधी गेलो नाही.
रान हेच, पाणी तेच, सगळं सगळं वातावरण तेच, सगळं तेच.
जमीन तीच, हां,
म्हणजे 60,000 खर्च करून तुम्ही 60 टनावरच होता.
60 टनावर होतो.
आणि बर, मग मागच्या वर्षी जी आपल्या ट्रीटमेंट खाली आला तुमचा प्लॉट पूर्ण, आपल्या आणि तुमची भेट झाली, विचार झाले, आपण एक संकल्प केला की ना या वर्षी 100 टन आपण गाठायचंच, रान तुमचं त्या लेवलचं आपण यावेळी 100 टन करायचं, एक संकल्प केला.
बरोबर बरोबर
त्यानुसार आपण एक वर्षभर कृती केली. कृती केल्यानंतर स्टेवरचा टप्पा प्रगतीचा होता आपला.
बरोबर. हां,
मग त्यामध्ये तुम्ही जी खर्च किती झाला तुमचा त्या ट्रीटमेंटला?
त्यावेळेला बघा एक 70 ते 75 हजार रुपये म्हणजे शिकस्त झाले, म्हणजे 15 एक हजार,
ठीक आहे, म्हणजे एक 10,000 रुपये तुमचा खर्च वाढला, खर्च वाढला म्हणजे खर्च वाढला, पण तुमचं ॲव्हरेज किती पडलं?
10 ते 15 हजार रुपये माझा खर्च वाढला. ॲव्हरेज मी जवळजवळ आता 92, 95च्या पुढे ॲव्हरेज निघाले, 92च्या पुढे.
हा, म्हणजे जवळपास तुमचं 10-15 हजार रुपये खर्च वाढला, पण ॲव्हरेज जवळजवळ 35 टन वाढलं, बरोबर का?
हां हां, 35 टन वाढलं. होय होय, बरोबर आहे.
म्हणजे 5 टना म्हणजे 30 टन तुम्हाला निव्वळ नफा झाला, बरोबर?
निवड, हां बरोबर. वेगळं काही केलेलं नाही, फक्त जे लागणीला लागण केली त्यावेळची ज्या ट्रीटमेंट आहेत, 2 आळवण्या 2 फवारण्या राजमाने साहेबांच्या सल्ल्यानं घेतल्यात, तोच वेगळा एक विषय आहे. नाहीतर बाकीचं सगळं आम्ही वर्षाला करतोय तेच भांगलन.
आणि रासायनिक खतामध्ये आपण बचत केलेली आहे, सेंद्रिय शेतीच्या कणभर नादाला लागलो नाही, शेणखत वापरलेलं नाही.
हां, नाही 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 नाही, 20-20 खतं मी 20-20 पोती मी भरणीला खतं टाकत होतो.
हा, मला एवढं सांगायचं ऊस शेतीमध्ये नाही ऊस शेतीमध्ये शेतकऱ्यांना एवढं सांगायचं आहे, सेंद्रिय शेती हा उत्पादन वाढीचा पर्याय ठरू शकत नाही.
मी 11 पोती खतं टाकल्यात फक्त. बरोबर
ऊस हे 14 महिन्याचं पीक आहे, त्याला रासायनिक खताच्या मात्रा हा लागतातच आणि त्या फक्त अभ्यासपूर्ण तुम्ही खताच्या मात्रा द्या.
लागतात,
आणि जे घटक आपण कधीही रासायनिक खतातनं देत नाही, विशेष म्हणजे हार्मोन्स असतील, विटॅमिन्स असतील, प्रोटीन्स असतील, कार्बोहायड्रेट असतील, एन्झाईम्स असतील, हे आपण ह्या स्प्रेद्वारे ह्या पिकाला देतोय.
देतो
त्यामुळे तो फरक जो आपण म्हणतोय पेशी विभाजनाचा जो विषय आहे आणि ह्या पेशी विभाजनामुळेच ॲव्हरेज हा विषय होतो, ते ह्या आपल्या स्प्रेमधनं साध्य होते.
आहे.
म्हणजे एकंदरीत जे आपण हे सगळं केलं, लागणीला असू दे, खोडव्याला असू दे, ह्यात तुम्ही पूर्ण समाधानी आहात आणि शेतकऱ्यांनी हे वापरावं हे तुम्ही चांगलंच आव्हान करायला आणि कसा अभ्यासपूर्ण आणि तुम्ही ही ऊस शेती पिकवावी हे शेतकऱ्याला जे सांगताय, खरोखर खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही शेतकऱ्यालाही मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मी या यूट्यूब चॅनलतर्फे तुमचा आभार मानतो.
समाधान आहे, समाधान.
धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.